खामगावमध्ये चार मुख्य पुलांचे नूतनीकरण, नामदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते भूमिपूजन. खामगाव शहरातील चार मुख्य पुलांचे नूतनीकरण होणार असून त्यांचे भूमिपूजन सतरा मे रोजी आमदार तथा कामगार मंत्री नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते पार पडले. तब्बल साडेसात कोटी रुपयांचा निधी या कामासाठी मिळाला असून शहराच्या इतिहासात प्रथमच एवढा मोठा निधी प्राप्त झाल्याचे फुंडकर यांनी सांगितले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाजवळील पूल नव्याण्णव पॉईंट सहासष्ट लक्ष, पोलीस स्टेशन ते अग्रसेन चौक पूल एकशे चोपन्न पॉईंट एकावन्न लक्ष, रायगड कॉलनी ते महाकाल चौक पूल दोनशे त्रेचाळीस पॉईंट एकोणचाळीस लक्ष आणि फरशी पूल दोनशे छप्पन्न पॉईंट एकवीस लक्ष यांचा समावेश आहे. हे पूल अरुंद व मोडकळीस आलेले असल्याने रहदारीस अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे पुलांचे प्रशस्त नूतनीकरण आवश्यक ठरले. फरशी नाल्यावरील दोन पुलांचा एकत्रित मोठा पूल तयार करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झाल्याचे फुंडकर यांनी नमूद केले.
आपल्याला माहीत आहे की चारी पूल फार अरुंद अरुंद स्वरूपाचे होते. विशेष करून आपल्या पोलीस स्टेशनजवळचा हा जो पूल आहे हा आता मध्यंतरी खचायला सुरुवात झाली होती. ग्रीन पार्क जवळील जो पूल आहे तो अगदी अरुंद होता. फरशी पूल जर आपण पाहिला असेल तर तो या गावाचा मुख्य चौक आहे, तो अधिक प्रशस्त झाला पाहिजे या दृष्टीनं आम्ही या सगळ्या पुलांचं काम हाती घेतलं. आज रायगड कॉलनीतून जाणारा जो पूल आहे तोही धोकादायक होत होता, म्हणून या सर्व पुलांचं नूतनीकरण झालं पाहिजे या दृष्टीने आम्ही सरकारला पाठपुरावा केला होता. आणि हे गतिमान सरकार आहे, देवेंद्रजींचं सरकार आहे की जे कधीही मागितल्यावर नाही म्हणत नाही. या खामगावसाठी आजपर्यंत इतिहासात कधी आला नसेल एवढा निधी देवेंद्रजींमुळे, अजितदादा, एकनाथरावजी शिंदेंमुळे आपल्या शहराला प्राप्त झाला आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज हे उद्घाटन होत आहे.
भाऊ, जिल्ह्यातील आपल्या नगरपरिषदेचा पहिला पहिला क्रमांक भेटलेला आहे आणि विदर्भातून दुसरा, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, माझं म्हणजे नेहमी या सर्व नगरपालिकेतील कर्मचारी, सर्व अधिकारी, विशेष करून सी ओ साहेब यांच्याबद्दल एक निरीक्षण असं आहे की हे खूप गतिमान पद्धतीनं लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. बरेचदा तांत्रिक अडचणी असतात, पण आपण पाहतो की आजपर्यंत खूप लोकांनी यांनी हे कामं करू नये म्हणून खोट्या कंप्लेंट केल्या, खोटा त्रास दिला, माहितीचे अधिकार लावायचे प्रकार झाले, पण तरीही यातनं सगळ्यातनं हे अगदी स्वच्छ प्रतिमा घेऊन पुढे आलेलं आणि गतिमान काम करणारी नगरपालिका म्हणून पुढे आलेली आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि असंच काम त्यांनी भविष्यात सुरू ठेवावं या शुभेच्छा देतो.